हा मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर सर्वात पहिले तुम्हाला इंग्लिश नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता आपण चाललो आहे थोडा, आता नवीन पहिला दिवस आहे, तर बोललो का सुजाता आणि नेहा बोलले का मंदिरात जाऊन येऊ. तर बघू कसा काय प्लॅन असणार आहे. तर मी रेडी वगैरे झाली. आता वाजले असतील 6:30, 7 वाजले असतील संध्याकाळचे. सकाळी मी जाऊन आली मंदिरात, पण बोललो आत्ता जाऊन येऊ, थोडाच ब्लॉग पण होईल. आणि एवढा आता आम्ही खूप दिवसानंतर टाईम स्पेंड करतो एकत्र, तर बोललो ब्लॉग घेतो, तेवढंच मेमरीज पण कलेक्ट होतात. तर बघू कसं काय असणार आहे. बाय the way, me highlight वगैरे केले आहेत, कसं दिसतं जरा नवीन लुक ते पण सांगा कमेंट्समध्ये. तर आता मी सगळं आवरलं घरातलं आणि आता पाठी जाऊन बघू, भेटू. आता सुजाताचा जस्ट कॉल आला आहे आणि म्हणजे आता कुठे जायचं ते फिक्स नाही आहे, कुठल्या मंदिरात वगैरे जायचं आहे, ते फिरायचं आहे म्हणजे एवढं फिक्स आहे. आता बघू तिकडे गेल्यावर ती सुजाता येईल म्हणे, येईल मग भेटू. सो व्लॉग कंटिन्यू बघत राहा आणि आधीचे व्लॉग नसतील बघितलं ते जाऊन बघा. आपला हा व्लॉग पडल्यानंतर किंवा हा व्लॉगच्या आधी एक व्लॉग येईल किंवा ह्याच्यानंतर पालखीचा व्लॉग येईल, जेव्हा आम्ही आणि जाणार आहेत पालखीला, तर तो पण बघा. जर आधी आला असेल तर बघा आणि जर ह्याच्यानंतर येणार असेल तर मग वाट बघा थोडीशी ब्लॉगसाठी. तर चला आता आपण निघूया. काय माझ्या मस्ती असणार आहे ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पूर्ण बघितल्याशिवाय समजणार नाही, त्यासाठी ब्लॉग पूर्ण बघा. तर आणि नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, थोडं सबस्क्राईब करून प्रेम दाखवा तुमचं. तर चलो आपण आता निघूया.
कपडे घातले ना
आणि चांगला पण दिसतोय ना. तसं माटेवा एकदम कसा एकदम गुणी बाळासारखं बसलाय.
चालू केला.
झालं ना आता?
पण ए टुंडा ठाकूर और गब्बर जय और वीरू कैसे बन गए?
हा चल.
ते आम्ही असं कोणाला दाखवत नाही, समजलं?
दाखवत नाही. आम्ही आमच्या स्टार
तुम्ही चालले
तुम्ही कसं,
लपवणं चालू केलंय.
कुठे तुम्ही? टॅटूला टचअप काढायला.
अरे पण आम्ही का सांगू?
आम्ही चाललोय पण आम्ही आता ते सांगणार नाही, कसं लोकांची
आम्ही चाललोय पण आम्ही नाही चाललोय.
हा, नाही सांगणार नाही.
नजर लागेल.
ब्लॉग मध्ये बघा, मग समजेल. म्हणजे
जा आता तुम्ही शुभ काम करून आला, आम्ही आता करतो.
जाय ह्यांना जाऊ दे पुढे, ह्यांच्या मागे मागे जाऊ.
हाय गाईज, नीच्या व्लॉगला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.
सरप्राईज
सबस्क्राईब.
हा, ते काय करा.
हॅपी न्यू इयर.
सरप्राईज करा.
हा,
हॅपी न्यू इयर बोल.
अरे इंग्लिश वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
जय दिवाळी. इंग्लिश, हा, इंग्लिश वर्षाच्या अर्धे अर्धे शुभेच्छा.
आणि आपलं ही नवीन वर्ष गुढी पाडव्याला.
बाकी काय असेल तर पाडव्याला भेटा.
हा
30 मार्च.
हा, पाडव्याला भेटा सदरा घालून.
येशूजी बल्ले
जय.
काय
बल्ले, येशूजी बल्ले बल्ले.
हा हा, मी नाही, हा हा, मी नाही, त्याला आहे मारायला.
अरे काका लाईन काका ठेवून गेलाय. थांब बंद कर.
पालखी बंद केलं.
अरे माहिती आहे का?
किती दिवस पुरायचं ना? ते 8 दिवस राहतात ना. अरे हे हे होते.
हाय म्हणजे चपला बिपला. तर आपण आता आलोय गावदेवी मंदिरात. चलो पाया बिया पडू. दोन मंदिरं झाले आमची.
बाबांचा आशीर्वाद, आईचा आशीर्वाद.
बा हा, बाबांचा आशीर्वाद, आईचा आशीर्वाद घेतलाय.
तिसरं नको करायला, नाही तर तीन तिकडा काम तिकडं होईल.
आता आम्हीच तिघे एकमेकांच्या पडणार. मंदिरात गेलो तो पण ठीक होतं का ड्रेसवर? मेट्रो मधलं पण आपण ड्रेसवर होतो.
जाऊ दे आपण.
हे आता इकडेच लावते ना, तिकडनं जाणार ना आपण.
वरती.
तर गाईज, आम्ही देवपूजा करून आता डायरेक्ट आलोय आणि तुम्ही मेट्रोला गर्दी बघू शकतात.
देवपूजा. मग आता तो करतो.
आईस्क्रीम खाऊ नका, इथे 600 वाला भेटत. अजून काय केला नाही
हसली होती
तर ना. बटरफ्लाय डिस्टर्ब कराल काय त्यांना?
ते असं राऊंड मारतो, परत येऊ ना. जायला वरती जायला.
कशाला आले तुम्ही मेट्रोला?
गार्डन बघायला. चतुर माहिती? चतुर बघितलंच का कधी?
माहितीये.
तिथे तोच आहे.
नाही तर या इथे मेट्रोला कोण व्हॅल्यू पण नाही देत आणि आता गर्दी तर खतरनाक आहे. फोटो बिटो काढायला. सेल, झुडिओला पण सेल लागलाय.
ब्लॉग बघते.
बाय बाय कर ना.
चिल्ली चिल्ली कवडी आहे.
अरे बघतच नाही माझ्याकडे.
हो, भावात देत नाही,
शाळेला यांनी पण मला भाव नाही दिला. काय बोलणार
भावात देत नाही. बाय करते ते एकदम असे चकित चंदू लोकांसारखे बघ.
बघ, मी म्हणून सांगते, मेट्रोला नाही तर असं कोण येत नाही, तेव्हा ते बाय तरी करतात एक पोरगा बसला तरी. नुसत्या पोरी बाई फुलपाखरू बनल्या इथे.
हा ना, काय काळे फुलपाखरू, काळे फुलपाखरं बनले, नुसती फुलपाखरं नाही.
आता हे दुसरी गाडी आली.
अरे
करतात ना ते हे करून डोळ्यांना.
इथून असं वाटतं मंडे मारते. सॉफ्ट टॉईज फ्री लावलेत.
सेम दिसत.
अरे सेम.
सगळ्याला का म्हणजे पेन्सिल होते.
ही बघ सुजाता बघा इथे बसली.
पिग पिग, हा पिग.
गाजर.
स्ट्रॉबेरी पण आहे. हे पण बॅग ना, टिफिन बॅग 190.
जसे आपल्या आयुष्यात माणसं आहेत दोन तोंडाची.
हे तोंड नाही ग.
अरे तोंड असू दे पण आहेत ना.
हे अलग ही कुछ तो बोल रही है भाई.
मग बघ असले. हे बघ, ह्याच्यात नाही कचरा ठेवायचा.
चला,
हे तू उपडे का पडले?
हे बाप पोरांनी काढला नसेल असेल.
नशीब आधीच पोरं आहे. आमच्या आयुष्यातला अंधार दूर करायला, पण तो आपण एवढंच होतोय.
तो पण अंधार साला 300 रुपयाचा आहे.
370.
अंधार पण दूर करायसाठी पैसे पैसे लागतात. गर्दी तर बघा, म्हणून आम्ही काय घेणार होतो, पण कसं गर्दी आहे ना, मग त्यांना जास्ती आम्ही हे नाही करू शकत.
आम्ही ह्याला बसवलो,
आम्ही घेतले ना.
आम्ही घेतलंय ना, दाखवते तुम्हाला थोड्या वेळात.
काय गोल्डन सोन्याच्या हो गए आपण डायरेक्ट सोन्याचा
स्क्रब.
ठीक आहे, गोल्डन जेल स्क्रब.
बोल गोल्डन सोन्याचे हो आपण. दादा आपला भाग.
200.
तर गाईज, आम्ही दोन गोष्टी घेतल्या आहेत, ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉग मध्ये बघायला भेटेल. हा, दोघींसाठी घेतला ना, माझ्यासाठी घेणार होतो, पण मला मॅनेजच नव्हतं होत त्याच्यात. बघू, दाखव काय घेतलं ना.
ने.
हो, तू काय घेतला? किती रुपयाला घेतला?
ओनली 99. रस्ते का मत सस्ते.
गाईज, ही लोक आता स्वर्गात आलेत.
चंद्र चंद्र काय तारे खाली आले.
ते काय होत
हिच्यामुळे आम्हाला नवीन वर्षाचं व्हेज खायला लागतंय, तरी पण आम्ही पुढे जाऊन खाऊ नॉनव्हेज.
सोया तंदुरी छाप घे.
आणि मला नाही करायचे.
गाईज, आम्ही मागवलंय तंदुरी चॉप आणि दुसरं कोणतं तरी.
मम्मी काय मम्मी मम्मी असेल म्हणून ते मम्मी जेवण करते फक्त.
तिला आता पाणी भरायला लाग. हा रम्या, माहिती आहे ना तो जीव जात होता तो
जीव जड झालाय.
याच्याच उत्सव मध्ये ब्रेक डान्स मध्ये जीव गेलेला, पण तो जिवंत झाला.
ब्रेक डान्स मध्ये
ते हाय झालेले भाई.
आता हा जरा माणसात दिसतोय, कारण की पालखीला चाललाय ना हा.
हा हा माणसात आलाय.
7 दिवस दिसणार नाही आता.
7 दिवस आम्हाला आता एक वर दिसणार नाही. चांगले येऊ दे. आणि काय बोलायचं आता?
पिशे विषय द्यायचे असतात पागल.
सगळ्या आयटम त्याच्यात, सगळ्या आयटम सगळ्या उपाशी मारणार नाही, खाण्या बोलणार आहे ना, बरोबर?
पैसे तर द्यायचे, पैसे पण द्यायचे असतात आशीर्वाद देताना.
आपण मेडिकल मधनं वगैरे जाऊन आलो. आता वाजले 12:30 रात्रीचे. आपण लोक जाणार उद्या पालखीला, त्यामुळे सगळं सामान बिमान घेतलं. आपण आता खातो आणि मग जाऊ घरी. आपण आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. नवीन वर्षाचं घरी गेलो होतो, त्यासाठी ब्लॉग बनवला. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला हे मला नक्की.
सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन ब्लॉग तुमच्यासाठी येत राहतील. तर आत्तासाठी बाय.
There's nobody else.